आपल्या विविध मागण्यांसाठी अनेक दिवसांपासून अमरावती जिल्हा कचेरी लगतच धरणे आंदोलन करीत असलेल्या पंच्याहत्तर वर्षीय शांताबाई उकर्डा अठोर या वृद्ध महिला घरी पडल्याने त्यांचा उपचारादरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयात सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी मृत्यू झाला. जुन्या मागण्या मान्य न झाल्याने त्यांचा मंगळवारी मृतदेह जिल्हाधिकारी कार्यालयात आणण्याचा इशारा राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप काकडे यांनी अमरावती जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला होता. मात्र गाडगेनगर पोलिसांनी बळजबरी करत मृतदेह ताब्यात घेतला. मृत शांताबाई उकर्डा अठोर व त्यांची मुलगी विजया उकर्डा गेल्या सहा महिन्यांपासून मृतकाच्या पतीची अनुकंपा नोकरीसोबतच मालमत्तेसंदर्भात मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ धरणे आंदोलन सुरू केले होते. अनुकंपा तत्वावर मृतक महिलेच्या मुलीला नोकरी देण्यात यावी, आईचे घर पूर्वीप्रमाणे त्यांनाच देण्यात यावे, मनपाचे विधी अधिकारी श्रीकांत चव्हाण, क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र देवरणकर यांना सेवामुक्त करण्यात यावे यासाठी उपोषण चालू होते. या दरम्यान अनेक दिवस आंदोलन मंडप रिकामा सुद्धा दिसून आला. सोमवारी शांताबाई उकर्डा अठोर घरी पडल्याने त्यांचा मृत्यू झाल्याने मुलीने थेट आंदोलन मंडपामध्ये शव आणून ठेवले. दिवसभर त्याच ठिकाणी मृतदेह दिसून आल्याने परिसरात वेगळी चर्चा निर्माण झाली. मात्र उशिरा गाडगेनगर पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल होऊन मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यातून काढून रुग्णवाहिकेत टाकून थेट जिल्हा सामान्य रुग्णालय गाठले. यावेळी मृतदेहाची अवहेलना होत असल्याचा आरोप पोलिसांनी केला. मात्र आमच्यावर अन्याय झाला, आमदार संजय खोडके, आमदार सुलभा खोडके, माजी नगरसेवक अविनाश मार्डीकर यांच्यासह इतर प्रशासकीय अधिकारी पोलिसांनी आमच्यावर अन्याय केला असा थेट आरोप मृत वृद्ध महिलेच्या मुलीने केला आहे. त्यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी मृत वृद्ध महिलेच्या मुलीने रेटून धरली होती. या प्रकरणी गाडगेनगर पोलिसांनी मृतदेहाची हेळसांड केल्याप्रकरणी मृतक महिलेच्या नातेवाईक विरोधात कलम तीनशे एक बी एन एस अंतर्गत कारवाई करण्यात आली.
सर, आम्ही गेल्या सहा महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझ्या वडिलांची जी बेकायदेशीरपणे अनुकंपा नोकरी सागर अठोर हा अनोरस मुलगा आहे आणि याला देण्यात आली आहे आणि माझ्या आईचं सहमतीपत्र नाही घेतलं, त्याचं प्रतिज्ञापत्र नाही घेतलं, फक्त एका अर्जावरती अनुकंपा नोकरी दिली. कारण तो फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचा संजय खोडके, सुलभा खोडके आणि अविनाश मार्डीकरचा तो कार्यकर्ता असल्यामुळे फक्त त्याला नोकरी देण्यात आली. नोकरी दोन हजार बारामध्ये दिली. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये माझ्या आईचं फक्त आडनावानं घर हस्तांतरण केलं. आडनावानं घर हस्तांतरण केल्यानंतर आम्ही जेव्हा हायकोर्टामध्ये गेलो, आमचा वकील ॲडव्होकेट मिलिंद वैष्णव महानगरपालिकेने पॅल पॅनलवर घेतला, त्यालाही मॅनेज केलं.
आताच प्रश्न विचार, आताचा काय जागा किती वाजता?
आणि दोन हजार बावीसमध्ये घराचं हस्तांतरण केल्यानंतर माझ्या आईचं घर पाडून तिथे प्रधानमंत्री आवास योजनेचं बांधकाम दिलं आणि आम्ही अनुसूचित जातीच्या बौद्ध धर्मीय महिला आहो.
हां, ते नाही.
माझ्या आईला या म्हणजे या वयामध्ये तिला तिच्या घरातून बेघर केलं. त्या अन्यायाच्या निषेधार्थ आणि आम्हाला फक्त आमची अनुकंपा नोकरी आणि आमचं हक्काचं आमचंच घर आम्हाला मिळावं याकरिता सहा महिन्यापासून इथं आंदोलन करत आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयातील एकही अधिकारी आम्हाला भेटायला नाही आला, मनपामधील एकही अधिकारी भेटायला नाही आला आणि सीपी ऑफिसमधील एकही अधिकारी भेटायला नाही आला.
ताई, आता काय झालं नेमकं? आता साडे दहा अकरा
आता काय झालं नेमकं थोडं?
आता आज
वाजले.
आता मृतदेह त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतला,
आज माझी आई सकाळी सात वाजता वारली. सात वाजता वारल्यानंतर आम्ही तिला सरळ तिला तिचा बीपीचा म्हणजे काल बीपी वाढला, तिचा अशक्तपणा वाढला.
कशामुळे वारल्या आणि काय झालं नेमकं?
काल इरिमध्ये दवाखान्यामध्ये सात वाजता ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिला तिच्यावर ट्रीटमेंटच झालं नाही दोन तीन घंटे. बारा वाजता I C यूमध्ये ॲडमिट केलं आणि आज सकाळी तिला मृत घोषित केलं. त्यानंतर आम्ही तिला साडे अकरा वाजता इथे आमच्या उपोषण स्थळावर घेऊन आलो आणि आतापर्यंत पोलिसांनी इथे गर्दी होती एवढी मोठी, दोन तीन इकडे आंदोलन सुरू होते, आतापर्यंत पोलीसवाले एकही आले नाही. आणि आता येऊन फक्त आम्ही आमच्या घरचे दहा पंधरा लोक पाहून इथं या सुमसाम रस्त्यावर येऊन माझ्या आईचा मृतदेह खेचत निघून गेले.
किती वाजता किती वाजता
जिल्हाधिकाऱ्यांनी तुमची दखल घेतली होती काय? पोलिसांचा सुरुवातीला तुमचं काय म्हणणं सकाळपासून?
काय कोण कोणच कोणाच दखल नाही घेतली आमची आतापर्यंत, कोणाच दखल नाही केली. आम्ही आतापर्यंत सिटी कोतवालीला दहा अर्ज दिले, फ्रेजरपुराला दोन अर्ज दिले, यांच्यावर ॲट्रॉसिटीज दाखल करावी असा सुमोटोचा अर्ज सुद्धा दिला, पण अजूनही त्यावर काहीच दखल घेण्यात नाही आली.
पोलिसांनी तुमच्यासोबत जबरदस्ती केली असा तुमचा आरोप आहे का?
जबरदस्तीच केली सर. माझ्या पोराला इकडे ढकलला, मला ढकललं.
किती वाजता किती वाजता किती वाजता
आता सर या दहा पंधरा मिनिटाच्या आधी.
टायमिंग टायमिंग
टायमिंग कुठं पाहिला सर मी आता? मग रात्री साडे दहा वाजताच्या दरम्यान, आता आता अर्धा तास पूर्वी
नाही, रात्री असं सांगा, रात्री साडे दहा वाजता असं बोला.
कि किती पोलीस होते? काय केलं त्यांनी?
पोलीस आले सर पन्नास आणि त्यांनी तिकडनं गाडी आणली आम्हाला त्या याच्यात कुठे ठेवायचं आहे म्हणजे
काय केलं त्यांनी?
तुम्ही आता वरिष्ठाकडे धाव बघणार आहे का, काय सांगणार?
मर्चुरी. वरिष्ठ सगळ्या वरिष्ठाकडे धाव घेतली सर. इथं संजय खोडके, सुलभा खोडकेचं चालते, आमच्यावर इथं अन्यायच होणार आहे फक्त. आणि आता तुम्हाला फक्त पत्रकार बांधवांनाच माझी मदत करणं आहे आणि या तुमच्या दरम्यान आम्हाला म्हणजे तुमच्यापासून आम्हाला न्याय मिळवून देणार आहे.
हा, बाईट घेऊन राहिलो, बाईट बाईट घेऊन
पुढे काय करणार तुम्ही?
पुढे काय करणार हे आंदोलन स्थळ सोडत नाही सर माझी आई भेटल्याशिवाय आणि आम्हाला न्याय भेटल्याशिवाय.
राहिलो, बाईट बाईट घेऊन राहिलो.